काहीतरी एक लाख लोकांना घर देणार होतोय आता एक लाख लोकांना घर देताना एक लाख छत्तीस हजाराचं घर देतोय आपण मला वाटतं आत्राम साहेब तुम्ही ग्रामीण भागातून येता एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये तालिका अध्यक्ष सांगा बरं तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे तुम्ही ज्या चेअरवर बसले ते म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या सरकारच्या म्हणतोय मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं एकशे एक, एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव पण का बोलत नाही तुम्ही अंगणवाडीची इमारत साडे अकरा लाख रुपये हे बदलाले पाहिजे सावे साहेब हो तुम्ही एक सांगा एक लाख छत्तीस हजार घर जर कोणी बांधून दिन ना मुद दाढी काढून टाकतोय कोणी तर सांगा मला हो सिंगणे साहेब मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा एक तीन लाख दिले पाहिजे शहरातल्या लोकले अडीच लाखाचं घर देतय आणि गावातल्या लोकले सव्वा लाखाचा मत नाही पाहिजे का तुम्हाला आमच्या शेतकरी शेतमजुराच्या नाही पाहिजे म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर इथे का बोलायचंय सभागृहामध्ये अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी हो भिंती फुटायला लागली क्रॅक झाली ते पाह शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले पण शहरवाले ढाई लाख और गाववाले को सव्वा लाख वा बे वा गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा आहे तसंच आहे टेंब लावाले पाहिजे टेंब शहरवाल्याले तुम्ही पंच्याहत्तर लिटर पाणी देत आणि गाववाले पन्नास लिटर नाही देत पंचावन्न पाचच जास्त ना मग शहरवालेले अति गा अवर्ग नगरपा महानगरपालिकेला सव्वाशे लिटर देत मग सव्वाशे लिटर देतंय पोट मोठा आहे काय मोठं आहे कौन पाणी तेले जास्त देता आम्हाला उत्तर पाहिजे आणि स्लम वालेले वाले पंचेचाळीस हे काय जातीवादी आहो तुम्ही एवढा जातीवाद तर दोनशे दीडशे वर्ष अगोदर नव्हतंय म्हणजे तुम्ही ग्रामीण वाल्याला फालतू समजतोय मी तुमच्या गावात आलोय गुलाबराव मी तुमच्या गावात येऊन सहभागी की गुलाबराव बावजूद भी को पचास पंचावन्न लिटर पाणी क्यू मिळताय और शहर वाले को ला सवा सो लिटर पाणी क्यू है हम आपके आएंगे चिल्लाएंगे फिर बिलकुल धन्यवाद अध्यक्ष महोदय हा जो विषमतेच बीज आपण पेरतोय ते तोडलं पाहिजे हा गंभीरतेने घेतलं पाहिजे विषमतेचं बीज तोडणार नाही तुम्ही अध्यक्ष हो महोदय आम्ही काम करायचं कष्ट करायचं तू कलेक्टर तीन लाख रुपये महिना घेतोय काय ताकद आहो कोणतं ता कलेक्टर चांगलं काम करत आहे एक दोन कलेक्टर सोडले तर फक्त खुर्चीवर बसून पगार घेतय कलेक्शन करतय बिलकुल करेक्ट हम तुम हमारे साथ में आता तुम्ही म्हणता स्किल आहे स्किल आमच्यात नाही का आमचा शेतकरी चार बैल घेऊन तास सरळ काढत चार बैला सोबत घेऊन दोन बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय दोन बोटावर बी टाकतय स्किल नाहीये ते वडर समाजाचे लोक दगड फोडत त्याला सांगायचंय चार इंच काढ दोन इंच काढ फोर्टी कार एटी काढ काढत नाही वडर समाजाचा फोर स्किल वर पैसे कुठे अध्यक्ष महोदय लूट हिंदुस्तान हो कोई बोल नाही इसमें यावर लक्ष द्यावं लागल याचं चिंतन मंतन करावं लागल काही लोकांच्या घरात भरपूर पैसा चालला काही लोकांच्या घरात काही पैसा जात नाही आणि म्हणून ते विचार आपल्या धनगर समाजाचे बांधव आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय तुम्ही जमीन घ्यायसाठी पैसे दिले किती खर्च केले सावे साहेब एक खडकू खर्च केला नाही त्यांच्या मेंढी पालन साठी तुम्ही दरवर्षी मी त्या बजेट मध्ये पैसे पाहतोय त्या बजेट मधला एक खडकू खर्च करत नाही तुम्ही म्हणजे तुम्ही फक्त धनगर समाज हे पहा एक लाख कोटी दिले तुम्हाला खर्च किती केले हो धनगर बांधवांसाठी जमीन घ्याले एक जमीन घेतली नाही दंगर बांधवांसाठी तो बिचारा भटकता राहतो इकडे तिकडे ते फॉरेस्ट वाले पकडते त्याला